आज तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तसं रोज आपलं गुफ्तगू सुरूच असतं. आज काकणभर जास्तीचं सांगायचं आहे. तुझं आयुष्य हळूहळू घडतंय, पण हे जग अधिक वेगानं बदलतंय. तुझं बालपण निरागसपणे जगून घे. शिवाजी महाराज स्वराज्यासाठी लढले याचा अभिमान असूच दे. राणी लक्ष्मीबाई, रजिया सुलताना, सावित्री यांनीही देशासाठी आपलं रक्त सांडलं हेही तुझ्या मनात वसू दे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात गांधी, आंबेडकर, फुले होते, तसे खान अब्दुल गफार खान, टिपू सुलतान, भगतसिंग हेही देशासाठी लढले हेही ध्यानात ठेव. ध्यानात ठेव की आपला इतिहास फक्त एका रंगातच लिहिला गेला नाही, त्याचं प्रत्येक पान रंगीबेरंगी आहे. या विविध रंगात रंगून घे. मोडलेल्या भारताला कणा देणाऱ्या नेहरूंच्या शर्टावरील गुलाबाकडं पाहून तू गालातल्या गालात हसशीलच. भारतात होणाऱ्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हीच कसे जबाबदार हेही त्यांना जरा सवडीनं विचारशीलच. तुला कोडिंग येईल की न येईल, पण संविधानातील मूलभूत हक्क आणि कर्तव्य तुझ्या रोजच्या जगण्याचा भाग आहेत याचा अनुभव तुला जग नक्की देईल. तुझे मार्क हे तुझं मूल्यमापन नाही हे ध्यानात असू दे. माणुसकीच्या परीक्षेत कधीही नापास होणार नाहीस तरी मी समजून घेईन, पण मनातली सल मला दाखवायला कचरू नको. तुला माहिती आहेच, तुझं अख्खं वादळ मी माझ्या अंगावर नेईन. स्वतःला जपायला हवं हे शिकून घे. इतरांवर प्रेम करण्यात वेगळं समाधान असतं हेही ध्यानात घे. मित्र भरपूर आहेतच तुला. तुझं आयुष्य समृद्ध करणाऱ्या खंडीभर मैत्रिणी बनवायचंय. लवकर मनात घेऊया. तुझं बालपण झकास जगलो आहोतच. तुझ्या किशोरवयातही मज्जा करूया. तुला शिक्षणाची संपत्ती देण्यात मी कधीही कमी पडणार नाही. सोबतीला मायेचा वारसा द्यायलाही मी कमी पडणार नाही. तुझ्या देशावर तुझं प्रेम असणं अगदीच साहजिक आहे, पण जगाच्या असण्यात तुझं असणं हे अधिक आहे. गाझातील लहान मुलं त्यांच्या कर्मानं मेली असं म्हणून चिमुकल्यांना मारल्याचं समर्थन करणारी माणसंही तुला दिसतील. तू त्यांच्या कह्यात येऊ नकोस. त्यांच्या इवल्याशा चेहऱ्यांना आलेलं वृद्धपण मनात साठवत राहशील.
एक चिमुरडा आकाशातून फेकलेल्या अन्नाच्या बॉक्सखाली दबून मेला. ही गोष्ट तुझ्या भरलेल्या ताटाकडे पाहून तू कायम आठवत राहशील. जाणून आहे मी, सत्याची बाजू घेणाऱ्यांना एकटं पाडलं जातं. जगताना पदोपदी नाडलं जातं. सारं जग एकीकडे झालं तरी मात्र तू पाय रोवून उभा राहा. मला तुझ्या एकटं असण्याचा अभिमान वाटेल. तू हुशार आहेस, माहिती आहे मला. तू अधिक शहाणं व्हावंस यासाठी मी सोबत असणार आहे. तू एक अद्भुत मुलगा आहेस हे मी जाणतेच. तू अधिक सुंदर माणूस होण्यासाठी मी तुला साथ देणार आहे. मी तुझी थोडीशी खडूस आई आणि बरीचशी गोड मैत्रीण बनणार आहे. सगळ्या मुलांच्या सुंदर भविष्यासाठी मला हे बोलत राहावं लागणार आहे. तुझ्या लक्षात असलं तरी सतत सांगत राहावं लागणार आहे. चल, आज सुरुवात करूया. शांततेचा प्रकाश ओंजळीत धरूया. आपण दोघं मिळून प्रेमानं हे जग बुद्धमय करूया. असे हे लक्ष्मी यादव यांनी आपल्या मुलाला लिहिलेलं पत्र म्हणजे प्रत्येक आईनं आपल्या मुलाला लिहिलेल्या पत्रातून ज्या भावना व्यक्त कराव्या त्याच आहेत. धन्यवाद.